महाविकास आघाडीत एकी राहावी म्हणून दोन पावलं मागे आलो, शरद पवारांनी कार्यकर्त्यांसमोर मोठं विधान केलंय. एकत्रित राहिलो म्हणून यश मिळालं असल्याचं देखील शरद पवारांनी म्हटलेलं आहे. आतापासून विधानसभेच्या कामाला लागा अशा देखील सूचना यावेळी शरद पवारांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अरुण मेत्रे. अरुण, काय नेमकं शरद पवार म्हणाले?
शरद पवार आज दिवसभर पुण्यामध्ये आहे. सकाळी साखर संकुलची बैठक झाल्यानंतर शरद पवार हे मोदी बागेमध्ये त्यांच्या कार्यालयात आले होते. त्यावेळी त्यांना भेटण्यासाठी काही कार्यकर्ते पदाधिकारी आले होते. तर त्यांना मार्गदर्शन करताना, त्यांना सूचना करताना की आता आपल्याला विधानसभेची तयारी करायची आहे, विधानसभा निवडणूक हे आपलं प्रमुख लक्ष असणार आहे आणि महाविकास आघाडी म्हणून लढत असताना एकत्रित लढणं हे आपलं लक्ष होतं, हा आपला उद्देश होता आणि त्यामुळे आपण लोकसभेमध्ये काही तर दोन पावलं मागे आलो, आपण कमी जागा लढलो, मात्र यश चांगलं मिळवलं. तर हे लोकसभेच्या बाबतीत झालं. विधानसभेच्या बाबतीत मात्र आपल्याला आता पुन्हा जोमाने एकत्रितच लढायचं आणि अधिकाधिक यश मिळवायचं असा सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आणि तयारीला लागायला सांगितलं.
निश्चित धन्यवाद अरुण, ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतो शरद पवारांनी कार्यकर्त्यांना यावेळी सूचना दिलेल्या आहेत.
Zee 24 Taas.